राज्यातील परभणी जिल्ह्यात झालेल्या संविधान विटंबना प्रकरण आणि सोमनाथ सूर्यवंशी हत्या प्रकरण त्याचबरोबर अमित शहाने आंबेडकरांबद्दल केलेल्या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी नाशिकच्या शालीमार परिसरात असलेल्या आंबेडकरांच्या पुतळ्यावरून निषेध मोर्चा काढण्यात आलाय या मोर्चात शेकडो भीमसैनिक सामील झाले असून परभणीमध्ये झालेल्या संविधानाच्या विटंबना आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्या प्रकरणाचा निषेध करण्यात आलाय शिवाजी महाराज फुले शाहू आंबेडकरांचे फोटो हातात घेऊन मोर्चामध्ये अनेक भीमसैनिक सामील झाले आहेत आमच्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही अशा प्रकारचे मोर्चे करत राहू आणि निदर्शनं करत राहू अशा प्रकारचा इशारा मोर्चाकरांनी दिला त्याचबरोबर सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाला सरकारनं एक कोटी रुपयाची आर्थिक मदत जाहीर करावी अशी मागणी देखील यावेळी मोर्चेकरांकडून करण्यात आली आहे जो आम्ही खातो तो घास तो घेतो तो श्वास तो आंबेडकर माणसाला माणसा तो आंबेडकर संविधानामध्ये लिहून आहे सर्वांना न कोणी छोटा न कोणी मोठा सर्वांना समताचा आणि सर्वांना समान सन्मान दिलेला संविधानावर ते म्हणजे परभणी जिल्ह्यामध्ये सूर्यवंशी शहीद सूर्यवंशी एक भीमसैनिक याला अमानुष पद्धतीने पोलिसांनी मार जोड करून त्याचा मृत्यू पडलेला आहे त्या शहीदाला तसं पाहायला गेलं तर पोलीस प्रशासनाने त्याच पोलीस जे होते त्या पी त्यांना ते मार दिली सूर्यवंशीला त्याला न्याय मिळायला न्याय मिळण्यासाठी आम्ही सर्व समाज बांधव आज इथं बाबासाहेबांच्या पुतळ्यापाशी निदर्शने करत आहोत आणि आम्ही जिल्हाधिकारीला निवेदन देणार आहोत सर्वांच्या एकवतीने डॉक्टर एक बाबासाहेब आंबेडकर महाराष्ट्रातल्या परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळील संविधानाच्या प्रतिकृतीची जी तोडफोड झाली ज्या नाराधामाने तोडफोड केली त्याच्या निषेधार्थ व त्या आंदोलनातील आमचा शहीद भीम सैनिक सोमनाथ पवार याच्या मृत्यूची चौकशी व्हावी या सर्व गोष्टीची मागणी करण्यासाठी तसेच संसदेमध्ये या देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दलची गरड ओळखली हो त्याचा निषेध करण्यासाठी आज नाशिकमधील सर्व फुले आम आंबेडकरी जनता ही रस्त्यावर उतरली आहेत आम्ही संविधानवादी या हेड खाली ते एकत्र येऊन आज हा सर्व निदर्शने वा मार्च मान्य जिल्हाधिकारी कार्यालयावर जात आहे महाराष्ट्राच्या जा परभणी जिल्ह्यामध्ये सोमनाथ सुरेंची जी हत्या झाली त्या हत्येच्या निषेधार्थ नाशिक शहरातील सर्व बहुजन समाज दलित समाज एकपटून या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्यक्रम केलेला आहे आणि याद्वारे सरकारला या महाराष्ट्र सरकारला खऱ्या अर्थानं जा विचारण्यासाठी आम्ही या ठिकाणी सर्वजण जमलेले या ठिकाणी आम्ही सर्वांनी निर्णय घेतला सोमनाथ सुरेंशीला न्याय मिळाला पाहिजे सोमनाथ सुरेंशी जी हत्या झाली त्या हत्येला न्याय मिळाला पाहिजे आणि म्हणून आम्ही या सर्व गरीबांचा आज आपण बघता पूर्ण देश पेटून उठलेला आहे आज संविधानाची विटंबना ज्या पवारांनी केली आणि त्याच्या संदर्भात आवाज उठवला सोमनाथ सूर्यवंशी या सोमनाथ सूर्यवंशी जेलमध्ये निर्गुण हत्या करण्यात आली निर्गुण हत्या केली त्याच्यामुळे या सरकारचा आपण निषेध केला म्हणून आज आपण ही नी। भवन निदर्शन करत आहोत जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आपण आज निवेदन देणार आहोत अशा प्रकार घडून येतात या Oh,